नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी मान्य केली आणि त्यांच्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाली असल्याने नियोजित वेळेत म्हणजेच 1 जानेवारी 2026 पासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली. तर दुसरीकडे आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या काही राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान आता आपण राज्यातील कोणत्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय झाला आहे, याबाबतचा शासन निर्णय नेमका कधी जाहीर झाला, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. केंद्रातील सरकारने नवीन पेन्शन योजना लागू होण्याच्या अगोदर जाहिरात निघालेल्या, परंतु नवीन पेन्शन योजना लागू झाल्यानंतर रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.